मी टेकडी मार्केट पुणे येथे लाईव्ह आहे इथं सध्या. आता वाजलेले आहेत दुपारचे एक वाजून अठ्ठावन्न. मार्केटची परिस्थिती पहा. टोमॅटो किती शिल्लक आहे, शिमला किती शिल्लक आहे. शिमला शंभर रुपये बॅग, पन्नास रुपये बॅग देऊन सुद्धा आज मार्केटमध्ये शिमला आहे. चांगला माल शंभर रुपये, हलका माल पन्नास रुपये. टोमॅटोची अशी परिस्थिती झाली. लाल गोळा माल सुद्धा हे शंभर रुपये कॅरेट हो का, असला माल सुद्धा शंभर रुपये कॅरेट चाललेला आहे. हे तर काही विकायची गॅरंटीच नाही मार्केटमध्ये. अगदी आता थोडंसं चिकचिकीचं वातावरण चालू झालं, काही चिकचिक चालू आहे, तुम्हाला दिसत नसेल असेल काय सांगता येत नाही. हे शिमला, काळं वांग शिल्लक, शिमला शिल्लक. हे शिमला
दाखवा तुम्ही पण
हे शिमला आता फेकून द्यायच्या प्रयत्नात इथं, कारण विका नाहीच. गाडी लावून भरून नेऊ काही गुरांना नाही होय. मग काय आमच्या इथं खात्यात राव दहा एक बॅगा नाही तरी. थांबा थांबा, नेतो दहा एक बॅग. सगळी नाही पण एक दहा एक बॅगा गुरांना नेऊ शकतो या. गुरांच्या जरी मुक्का जायला तर फेकून देण्यापेक्षा. तर हे अशा पद्धतीनं शिमला खात असते का?
शिमला खाते वे गुरु
तिखट लागेल का शिमला?
टमाटर नाही ते गुरांना.
ही नको, ही की रविवारी रविवारी पिकल.
नाही नाही खात्याल गुरु. जाऊ दे ना, रविवारी काय, रविवारी दहा रुपये टमाटर होणार आहे गोळा माल सुपर.
हे रविवारचं आता भविष्य धोक्यात आता सांगत आहेत शेट लोक. रविवारचं भविष्य धोक्यात आहे. आपल्याला माल उद्या काढायचा नाही ते आधीच प्रश्न पडलेला आहे. हो का, ही काकडी आणि दुधी भोपळा तर का नाही आता ढिगाने शिल्लक आहे. हम्म. काकडी, दुधी भोपळा, शिमला सगळं शिल्लक आहे. फेकून द्यायच्या प्रयत्नात. तिथं पलीकडे तर बऱ्यापैकी शिल्लक टोमॅटो आहे. टोमॅटो शंभर रुपये जाळी आज आलेली आहे. इतक्या दिवस बाकीची तरकारी रिवर्स होती, फक्त दुधी आपलं टोमॅटो चांगलं विकत होतं. पण आता काही पावसाचं वातावरण दुपारी दोन वाजता चालू झालं. पाऊस भरपूर वेगात, अतिशय धावत्या वेगात पाऊस चालू झालेला आहे आणि
बाकी सगळं तरकारी.
अतिवृष्टीचा इशारा पुणेकरांना आता मिळत आहे सध्या. हा नाही गुरं खाणार नाही म्हणतात म्हणल्यावर राहून दे, आता पाऊस बी चालू झाला, कुठं नेणार. तर ते गुरांना शिमला नाही होतं प्लॅनिंग, पण ते नाही आता कॅन्सल. काय तर भेंडी शिल्लक आहे. भेंडीच्या बॅगा, काकडी, हिरवे काकडी, दुधी भोपळा सगळ्या मार्केटमध्ये आज बऱ्यापैकी माल शिल्लक आहे. पंधरा ऑगस्टच्या सुट्टीपासून जे मार्केटला उतरती कळा लागली तर लयच बेकारी झाली. हे आपल्याबरोबर लाईव्ह आहेत सचिन ट्रेडिंग कंपनीचे धरते. हो दोन मिनिटं इकडे हो.
मार्केटची मार्केटची परिस्थिती सांगायचं सुद्धा त्यांना आज कसं तरी वाटत आहे. इतकीच भयान परिस्थिती मार्केटमध्ये, अतिशय शोकाकुल परिस्थिती झालेली आहे मार्केटची. माल विकलं तर काहीतरी काय ना काय पट्ट्यात देता याच्यात का टोमॅटो टोमॅटो असं डिग आहेत, डिग म्हणजे असं थाप्याचे थाप्या टोमॅटोच्या शिल्लक आहेत. कोणाला काय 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 समजत नाही. गिरायक तर संपलेलं आहे आता मार्केटमधलं. महत्त्वाचा विषय म्हणजे उद्या सुट्टी आहे आणि एवढा माल आपल्याकडे आज शिल्लक आहे, त्यामुळं सर्वजण चिंतित आहेत. अगदी गाडी भाडं सुद्धा निघणं मुश्किल आहे बऱ्यापैकी मालाचं. असू द्या, अशी शेतकऱ्यांवर बिकट अवस्था आलेली आहे मित्रांनो. आपण लाईव्ह जाण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. रामकृष्ण हरी, धन्यवाद.